एका बाईचं घरात क्षुल्लक कारणावरून नवरा बायकोचं भांडण झालं. मग त्याच्यात सासू सासरे बरोबर बी झालं. आता घरात भांडण म्हणजे सासू सासरे काय वर घेऊन बोलणारच की बाबा काय झालं भांडणं खेळायला, असा तसा विषय झाला, भांडण झालं. तेवढे तिच्या आईचा फोन आला. आईने विचारलं, काय बाई बरी आहे का, काय चाललंय, काय म्हणते सासर? हिनं सांगितलं माझ्या सासरे असं असं वाद झाले, असंच म्हणतात तसंच म्हणतात. आता आईनं समजदारपणा घ्यायला पाहिजे होता की बाई तू घरात सांभाळून घे व्यवस्थित, तू पण थोडंसं नीट बोल, व्यवस्थित राहा. पण नाही, आईनं डायरेक्ट सांगितलं तुला व्यवस्थित जर घरात करत नसले तर तू निघून ये माहेरी. मग हिनं ऐकलं की आईचं, गेली माहेरी. आता माहेरी गेल्यानंतर माणूस समोरासमोर असलं तर थोडं जुळून येतं, पण माहेरी गेल्यानंतर नवरा बायकोचे बी फोन बंद झाले का तर भांडणं झाले ते म्हणून सासू सासरेशी संपर्कच तुटला. मग ह्यांच्या मनात दुश्मनी वाढत गेली दोघांच्या. मग आता हिची आई हिला सांगायची की नाही नाही त्याला अक्कल शिकवल्याशिवाय आता गप्प नाही बसायचं, आणि पोराची आई पोराला सांगायची की गेली ना लय हमादुमानं माहेरी तर तिला अक्कल आल्याशिवाय आणायचं नाही. त्यामुळे ह्या दोघाचा संसार तुटत गेला आणि दोघात वाद वाढत गेले. भांडण कोर्टापर्यंत गेलं, कोर्टात वाढलं सगळं भांडण. मग कोर्टातून ह्यांचा घटस्फोट झाला. आता घटस्फोट झाल्यानंतर हिच्या माहेरी आले ना भाऊ भाऊजाई. आता भाऊ भाऊजाई कोण कुणाचं सोसून गेले. भाऊ एक आपला असतो, काही दिवस त्यानं सहन केलं, पण आता हिच्या स्वभावाला भाऊजाई नाही सहन करणार. आणि मग पुन्हा काय, पुन्हा हिला पश्चाताप व्हायला लागला. जेव्हा भाऊजाई हिचा पान उतारा करायली की असल्या गुणाच्या आईच म्हणून तर तू नांदत नाहीच, माहेरात पडून आईच आणि माझा संसार मोडायली का. म्हणून बायनो माहेरात कधी पडून राहू नका. आपलं.